नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव निफाड तूर लोकल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर नऊ हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दोंडाईचा तूर लोकल आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. बार्शी तूर लोकल आवक दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. बार्शी वैराग तूर लोकल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तूर लोकल आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा तूर लोकल आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. भोकर तूर लोकल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. परळी वैजनाथ तूर लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. रिसोड तूर लोकल आवक अठराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर आवक तीनशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. साक्री तूर हायब्रिड आवक तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. लातूर तूर लाल आवक दोन हजार त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. जालना तूर लाल आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला तूर लाल आवक दोन हजार आठशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल आवक बारा हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल आवक चारशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंचावन्न रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. अरवी तूर लाल आवक एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली तूर लाल आवक सहाशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल आवक तीन हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल आवक सात हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर अकरा हजार अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अक्कलकोट तूर लाल आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक तीन हजार दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पाच रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. अंबड वडी गोदरी तूर लाल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. परतूर तूर लाल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. चांदूर बाजार तूर लाल आवक नऊशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल आवक बाराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे दहा रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा तूर लाल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार रुपये क्विंटल. धरणगाव तूर लाल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. औसा तूर लाल आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. निलंगणा तूर लाल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे एक रुपये क्विंटल. चाकूर तूर लाल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. लोहा तूर लाल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. मुखेड तूर लाल आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. तुळजापूर तूर लाल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल. सेनगाव तूर लाल आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. बार्शी टाकळी तूर लाल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर तूर लाल आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. नेर परसपंत तूर लाल आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. राजुरा तूर लाल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे चार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुलगाव तूर लाल आवक एकशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे पाच रुपये क्विंटल. सिंधी तूर लाल आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल आवक सातशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. जळकोट तूर लाल आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार सातशे रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल आवक सहाशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल. काटोल तूर लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण आवक नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. मांजलगाव तुरीचा पांढरा वाण आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे छप्पन्न रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक दोनशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंचवीस रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल. पाथरी तुरीचा पांढरा वाण आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. तरी होते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.